तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं तर आपल्याला नवीन घर बांधायचं आहे मित्रांनो, तेच आपण जत्रा झाल्यापासून खोलतोय मित्रांनो. आज 2 दिवस झाले. तर कस काय पब्लिक मित्रांनो, मी तुमचा लाडका rohanyaa vlogger. तर मित्रांनो, आपण 2 दिवस झाले मित्रांनो घराचं खोलायचं काम चालू आहे. आपण आज प्लाउड काढतोय का नाही, तर प्लाउड काढायचंच काम चालू होतं मित्रांनो. हे एवढे बेकार आहे ना, वरतून काढताच येत नाही, त्याच्यामुळं आपण मित्र आणले का नाही आपले गोळावून. मग काय आपल्या मित्रांनी आपण मित्रांनो आपण सगळे प्लाउड काढून घेतले ना. आपले मित्र बा कसे येडे चाळे करून राहिले वरती का नाही. काय मित्रांनो, आपले प्लाउड तर काढून झाले मित्रांनो. आपण आपल्याला या पडीचे पत्रे पण काढायचे, कारण का आपल्याला स्वयंपाकाची पडी पण नवीन बनवायची का नाही, तेच पत्र काढायचं काम चालू होतं. मग काय पत्रे काढायला चालू केलं मित्रांनो, आपले माणसाने आपण होतो का नाही. मग काय फायनली मित्रांनो आपलं पूर्ण पत्रे काढून झाले नाही, एक इथं ठेवलं आणि तिकडं रचून ठेवले का नाही आपण. तर मित्रांनो, आपल्याला हे घराच्या बाहेर घेऊन जायचं. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांग. आमच्याकडे त्याला बदाड म्हणतात मित्रांनो. ते आपण काढत होतो पण ते घराच्या बाहेर काय निघलंच नाही चौकटीतून. तर मित्रांनो, आपलं घर खोलल्यावर आपण ते बाहेर काढू का नाही. आणि आपलं इथं भिंतीवरती कुडू होतं मित्रांनो, तोच यांग टाकायचं काम चालू होतं का नाही. आता सध्या हे पहा मित्रांनो, यांगूनच्या पडीला लावले आहे, कारण की आपण ती पडई खोलली, मग आपल्याला स्वयंपाक यांगूनच्याच पडीत करावं लागेल का नाही. मित्रांनो, घर खोलून बांधणं सोपं नाही मित्रांनो. मग काय मित्रांनो, आता दुपारचे वाजले 2-3 वाजत आले. तर मग चला आता जेवण करायला जाऊ का नाही. जेवण करून आलोय मित्रांनो. आपल्याला या वरचे इटा काढायचे आहे मित्रांनो, कारण की वरती आपल्याला हे लाकडं काढायचे की नाही सगळे. घर खोलता खोलता मित्रांनो संध्याकाळ झालती. आणि आपले मित्रांनो ब्लॉग कसे असतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.